नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आमची खूप दिवसाची इच्छा होती की आमच्याकडे एक बिट्टलचा बोकड किंवा एक बिट्टलची शेळी तरी असावी. तर आम्ही हा मार्केटमधून, शिरूरच्या मार्केटमधून हा छोटासा एक बोकड आणला आहे. तर आम्हाला तो समोरचा शेतकरी आम्हाला सहा हजार रुपये सांगत होता ह्या बोकडची किंमत. तर आम्ही हा फायनली साडेचार हजार रुपयाला घेतला. याचं वय फक्त एक महिन्याचं आहे. आणि याची कान बघा ना तुम्ही किती लांब लांब आहे, प्युअर bittal आहे. तर आम्ही कधी पण शेळी, मेंढी किंवा कोंबडा कोंबड्या असं काही खरेदी करताना आम्ही कधी व्यापारी लोकांकडून खरेदी करत नाही. आम्ही कायम शेतकऱ्याकडूनच माल विकत घेत असतो. नवीन काहीला म्हणजे हवं असेल तर गोठ्यात. तर bittal जात ही प्रामुख्याने पंजाब राज्यात आढळून येते. तर आपल्याकडचे व्यापारी लोकंसुद्धा भरपूर पंजाबमधून bittal जातीच्या शेळ्या खरेदी करून ते आपल्या राज्यात आणून पण विकतात. तर आता एक बिट्टलचा बोकड तर झाला आहे आमच्या गोठ्यामध्ये. आता नेक्स्ट टाईम आम्ही शेळी म्हणजे अशीच पाट घेणार आहे, छोटीशी आपल्या बिट्टलच्या बोकड्या एवढीच. आणि ह्या एकच महिन्याचा आहे तरी पण पेंड खातो, शिवरीचा पाला खातो, पाणी पितो, परत दूध. आता त्याला एक महिन्याचं वय असल्यामुळं त्याला काय त्याचं आईचं दूध नाही आहे सध्या, तर आम्ही म्हशीचं दूध बाटलीत भरूनच त्याला पाजतो सकाळ संध्याकाळ एक बाटली, म्हणजे सकाळी अडीचशे ग्रॅम, संध्याकाळी अडीचशे ग्रॅम. त्यात एका बाटलीतच त्याचं भागतं चांगल्या प्रकारे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे आमच्याकडंच म्हणजे आ म्हणजे अगोदरच गावरान जातीचं बोकड आहे आणि शेळ्या पण आमच्या सगळ्या गावरानच आहे. आणि बिट्टलचं बोकड पण आपल्या गावरान शेळीला जर क्रॉस केला ना तर म्हणजे काही प्रमाणात बिट्टलच्या पिल्लाचे म्हणजे बिट्टलच्या करड्याचे गुणसुद्धा त्या पिल्लांमध्ये उतरतात. तर असा आहे आमचा बोकड. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.